नमस्कार मंडळी, कसेच सर्वजण मजेत ना? तर हा लग्नाचा व्हिडिओ आहे. माझ्या दिराचं लग्न होतं आणि लग्न होतं खोपोलीमध्ये, मुलगी खोपोलीची होती. तर तिथे आम्ही लग्नाला जाण्यासाठी निघालेलो होतो. छानपैकी रेडी झालो आम्ही चौघही आणि मग लग्नाला खोपोलीला आम्ही जायला निघालेलो आहोत. तर हा लग्नाचा व्हिडिओ मी आज तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे. चला तर मग दाखवते दिराचं लग्न कशा पद्धतीने लागलं ते. आणि त्याच्यानंतर मग आम्ही तिथून लगेचच परत आलेलो होतो, कारण भार्गवचं आता 10वीचं वर्ष आहे आणि त्याला क्लासला वगैरे जायचं होतं, म्हणून जास्त वेळ आम्हाला तिथे थांबता आलं नाही. आम्ही जेव्हा पोहोचलो त्यावेळेला नवरीचं गणेशपूजन सुरू होतं आणि मग त्याच्यानंतर व्याही भेट करण्यात आलेली आहे. चला पाहूयात आपण.
मुलाचे वडील, मुलीचे वडील विवाह भेट करायला उपस्थित राहायचे. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. श्री चौका स्मिता व चिरंजीव अक्षय यांच्या विवाहासाठी आलुसर पाहुण्यांचे पाटील व पिंगळे परिवारातर्फे आर्थिक स्वागत. मुहूर्ताची वेळ समीपित आहे.
व्याही भेट संपेपर्यंत नवरदेव आलेला आहे लग्न मंडपात. तर लग्नाची विधी आपण पाहूयात.
चला अक्षता कोणाला मिळाली असेल तर मागून घ्या. अक्षता आशीर्वाद अक्षय फार मोलाचे आहेत. अक्षता वाटायची नोंद करा.
अरे आमची तर जागा बघ, आम्ही कसे बसलोय.
चला मुलीला घेऊन या, चला नवरीला घेऊन या. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमढं चिंतामणी देवनं मधुर मधुर वाद्ये वाजते मुरदाई, मधुर माला कडी घेऊन होई. जवळ जवळ आली गडी ही मिलनाची, मृद प्रेम ही दोनही जीवांची सुमूत सावधान. आता घडिका सुमारी भरू, भावे गर्भला कोणी नका करू, एकाग्रता चिन्वंतु सावधान. तदेव लग्नं सुंदर देव, तारा भलं चंद्र बलं तदेव, लक्ष्मीरामी सुमूत सावधान. इष्टदेवता कुलदेव सुमूत सावधान. लक्ष्मीनारायण चिंतन सुमूत सावधान. अति सुलग्न सावधान. अति समीप सावधान. जय घंटा सुमूत सावधान.
लग्न आटोपल्यानंतर आम्ही लगेचच नवरा नवरीची भेट घेतलेली आहे आणि मग जेवण करून आम्हाला निघायचं होतं, तर तिथे मग आम्ही गेलेलो होतो. तर अशा प्रकारे नवीन जोडप्याला भावी आयुष्यासाठी त्यांच्या शुभेच्छा देऊन आम्ही तिथून निघालेलो आहोत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओंसह. तोपर्यंत बाय बाय आणि माझा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.